मध्ये बाबासाहेबांनी करून ठेवलेली आहे, त्यासाठी निधी दिला नाही. आणि तो निधी मागितल्याच्या नंतर जे उद्दाम वित्त मंत्री आहेत ते सांगतात, तुम्हाला कशाला एका एका घरामध्ये चार चार पीएचडी पाहिजेत. अरे तुम्हाला एकेकाळी आमच्या घरात पीठ नव्हतं म्हणून हिनवत होता, तुम्हाला विद्यापीठ कशाला पाहिजे? बाबासाहेबांनी दिलेल्या रस्त्यावर जाऊन आम्ही एकेका घरामध्ये दोन दोन चार चार पीएचडी करायला लागलो, ते तुम्हाला पाहवत नाहीये. म्हणजे अजूनही हे जे मनुवादी आहेत, अन्याय करणारे आहेत, ते अजूनही सुधारले नाहीत, अजूनही ते वेगवेगळ्या मार्गाने आपल्यावर अन्यायच करत आहेत. त्यामुळे एक गोष्ट होती, एका नदीमध्ये एक साप वाहून चालला होता. एका सज्जन माणसानं, साधूनं त्याला वाचवलं. त्याला वाचवताना तो साप त्याला हाताला चावायचा, मग तो सुटला की परत पाण्यामध्ये बुडायला लागायचा, परत वाचवायला गेलं की तो परत चावायचा. काठावरच्या माणसानं विचारलं, तो साप तुम्हाला चावतोय आणि तुम्ही त्याला वाचवताय कशासाठी? साधूनं सांगितलं, चावणं हा त्याचा गुणधर्म आहे, तो सोडणार नाही, आणि त्याला वाचवणं हा माझा गुणधर्म आहे, तो मी सोडणार नाही. तसं अन्याय करणं हा मनुवाद्यांचा गुणधर्म आहे, ते सुधारणार नाहीयेत, पण त्यांच्या विरुद्ध लढणं, त्यांची नांगी ठेचणं हा आमचा आंबेडकरवाद्यांचा गुणधर्म आहे, तो आम्ही सुद्धा सोडणार नाहीये. त्यामुळे हे मधले सगळे कोण राष्ट्रवादी, बिनराष्ट्रवादी, अमुक तमुक सेना ज्या येतील जातील, टिकणार नाहीत. टिकणार आहेत ते दोनच, ते अन्याय करणारे आणि त्या अन्यायाला ठामपणे प्रतिकार करणारे आपण आंबेडकरवादी. त्यामुळं आपण कायम आहोत, बाकीचे सगळे ऐरे गैरे येतील आणि जातील. बाळासाहेबांनी परवा सांगितलं की निवडून आल्याच्या नंतर आम्ही सोलापूरला तीन महिन्यामध्ये पाणी आणून दाखवू. का? उजनी धरण सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये भरपूर पाणी शिल्लक आहे, फक्त तिथून सोलापूरपर्यंत आणणं काय खूप मोठी अवघड गोष्ट नाही. आणि या इथल्या नालायक राज्यकर्त्यांना, ज्यांनी सोलापूरच्या महापालिकेवर राज्य केलं, सोलापूर जिल्ह्यावर राज्य केलं आणि या राज्यावर राज्य केलं, या नालायक राज्यकर्त्यांना सोलापूरमध्ये दररोज पाणी देता आलेलं नाही. सगळ्यात मोठं धरण आपल्या जिल्ह्यात आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पाणी किती दिवसांनी येतं? पाच दिवसांनी येतं. तर पाच दिवसांनी पाणी येतं, रोज पाणी द्यायची यांची लायकी नाही. अशा नालायक लोकांना आपण निवडून देत आलेलो आहोत. बाळासाहेबांनी सांगितलं तीन महिन्यात पाणी आणू, आणि साहजिक आहे पाणी शिल्लक आहे, फक्त पाईपलाईन टाकायची आहे. या पुढाऱ्यांचे हितसंबंध आहेत म्हणून ते पाणी येऊ देत नाहीत, कारण पाणी आणून दिलं, सुविधा दिल्या तर आपण लोक त्यांच्या दारात उभं राहणार नाही, दादा काका मामा असं म्हणणार नाही, म्हणून ते आपल्यापर्यंत आपल्या अडचणी दूर करत नाहीयेत. तर इथून पुढं या जर महापालिकेमध्ये सोलापूरमध्ये काही सुधारणा व्हायची असेल ती या आतापर्यंत राज्य केलेल्या नालायक राज्यकर्त्यांची ती लायकीच नाहीये. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हे सर्व जे काही बाळासाहेबांचे शिलेदार आहेत ते महापालिकेत जाऊन हे काम करून दाखवतील. त्यामुळे आपल्याला एकच करायचंय, या निवडणुकीमध्ये सिलेंडर त्या चिन्हासमोर बटन दाबायचंय आणि वंचित बहुजन आघाडीला मोठ्या बहुसंख्येने निवडून द्यायचंय. जय भीम.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे बहुजनवादी विचाराच्या प्रभावानं केवळ एक जात प्रभावित झाली नाही तर संपूर्ण बहुजन समाज प्रभावित झालेला आहे आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीचा बहुजनवादी विचार त्यांनी स्वीकारलेला आहे. या विचारानं प्रभावित झालेले सोलापूर शहरातील धनगर समाज या ठिकाणी उपस्थित आहे. सुजातदादा आंबेडकर यांचा धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होत आहे.
अरे कोणाला आर एस एस चा वाघ बाप आला. अरे कोणाला रे कोणाला,
आर एस एसचा बाप आला.
अरे कोणाला रे कोणाला.
आर एस एसचा बाप आला.
भीम सैनिक एवढे स्वस्त बसणारे नाही, ती आवाजही नाही. आमच्या आया बहिणीचा आवाज आला तरी त्यांच्या कानात रगत पडेल. अरे कोणाला रे कोणाला,
आर एस एसचा बाप आला.
अरे कोणाला रे कोणाला,
आर एस एसचा बाप आला.
अरे सुजात भाई आंबेडकर आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं,
बाळासाहेब आप संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुजातबाईंची एक प्रतिमा केलेली एक कार्यकर्त्याने तो राजरत्न सोनकांबळे देत आहे. येळकोट येळकोट, जय भीम.
यानंतर.
सुजात साहेबांच्या भाषणानंतर सुद्धा या ठिकाणी सभा सुरू राहणार आहे, तेव्हा कृपया सभेचा आपण आस्वाद घेतल्याशिवाय घरी जाऊ नये. आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे युवक नेतृत्व, तरुणाचे हृदय सम्राट, युथ आयकॉन सुजात दादा यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करावं.
अरे कोण आला रे कोण आला?
आर एस एसचा बाप आला.
अरे कोण आला रे कोण आला?
आर एस एसचा बाप आला.
हॅलो.
सर्वांनी बसून घ्यायचं खाली पहिलं.
हॅलो. अरे कोण आला रे, कोण आला? अरे जय भीम.
जय भीम.
सुजात साहेब तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा. अरे जय भीम. अरे कोण म्हणता येत नाही? अरे कोण आला रे, कोण आला? अरे जय भीम. अरे जय भीम. छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजा श्री शाहू महाराजांचा, बसवेश्वर महाराज की, साहित्य रत्न अण्णाभाऊ साठेंचा, येळकोट येळकोट, सिद्धेश्वर महाराज की. अरे जय भीम.
करू का चालू?
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे मंचावरती उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तमाम पदाधिकारी, नेते मंडळी, तसेच इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तमाम उमेदवार, कार्यकर्ते, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, जय बजरंग, शरणू शरणार्थी, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, दोन हजार सोळा पासनं दोन हजार सतरा पासनं ज्या एका निवडणुकीची वाट बघत होतो ती निवडणूक आपल्या सर्वांसमोर आलेली आहे आणि आपल्याला दहा वर्षानंतर, तब्बल दहा वर्षानंतर इतके वर्ष सोलापूरमध्ये झालेला भ्रष्टाचार मिटवून आपल्या स्वतःची हक्काची सत्ता आणि आपल्या हक्काचे नगरसेवक निवडून द्यायची वेळ आलेली आहे. मी हा दहा वर्षाचा भ्रष्टाचार मानतो, कारण दोन हजार सतरा मध्ये मोठ्या संख्येने भाजपचे नगरसेवक निवडून आले आणि ज्या प्रकाराने सोलापुराची विकास कामं करायची होती, या नागरिकांची विकास कामं करायची होती, नागरिकांची विकास कामं करायची होती, ती विकास कामं न करता इथे फक्त आणि फक्त सरकारची तिजोरी खाली करून स्वतःचे खिसे भरणं, स्वतःच्या घरामध्ये पैसे आणणं, स्वतःच्या कार्यकर्त्यांना, स्वतःच्या चेले चपाट्यांना आणि स्वतःच्या चाकरांना कॉन्ट्रॅक्ट कसे मिळतील, टेंडर कसे मिळतील याचे राजकारण करून सोलापूरची तिजोरी खाली करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून मी म्हणतो, ज्या भ्रष्टाचारांनी सोलापूरची तिजोरी खाली करायचं काम केलंय, ज्या नगरसेवकांनी आणि ज्या सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत सोलापूरच्या जनतेचा पैसा लुटून खाण्याचं काम केलेलं आहे, ही वेळ आली आहे की त्या सगळ्यांना धडाबस शिकवायची आणि ह्या निवडणुकीत त्या सगळ्यांना पाडून त्यांना घरी बसवायची. कारण मित्रांनो, दोन हजार सतरा नंतर निवडणुका होणार होत्या, दोन हजार एकवीस मध्ये निवडणुका होणार होत्या, पण कोरोनाचं काळ सांगितलं, कोणी उद्धव ठाकरेंचं नाव सांगितलं, कोणी एकनाथ शिंदेचं नाव सांगितलं आणि काही लोकांनी ओबीसी आरक्षणाचं नाव सांगितलं आणि त्याच्यामुळे दोन हजार सतरा नंतर निवडणूक ही डायरेक्ट दोन हजार सव्वीस मध्ये होत आहे. पण मित्रांनो, भाजपच्या नगरसेवकांनी जो लूटमार केली त्याच्यानंतर अजून एक काळा काळ आला होता. या काळ्या काळामध्ये प्रशासक, शासकीय प्रशासक हे सरकारकडनं नेमण्यात आले होते. हे प्रशासक कोणाचे होते? भाजपने नेमले होते. काम कोणासाठी करत होते? भाजपसाठी.
आणि इकडे लुटण्याचं काम कोणाला करत होते तर सोलापूरच्या नागरिकांना. तर मित्रांनो, मुद्दा समजून घ्या, जेव्हा निवडणूक प्रक्रिया न होता, कोणत्याही मतदान न होता पाच पाच वर्ष सरकारचे नोकर म्हणून प्रशासक आपल्यावरती बसवले जातात आणि ते प्रशासक इकडच्या सरकारचा कारभार सांभाळून पैसे फिरवण्याचं काम, लूटमार करण्याचं काम आणि भ्रष्टाचार करण्याचं काम जेव्हा करतात त्याला आपण हे संविधानाचं उल्लंघन आणि संविधानाचा अपमान मानतो. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की या निवडणुकीमध्ये ज्या लोकांनी संविधानाचा अपमान केलाय आणि ज्या लोकांनी संविधान मोडीत काढण्याचा प्रयत्न केलाय त्या लोकांना धडा शिकवा आणि कोणत्याही परिस्थितीत या सोलापूरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपचे नगरसेवक घरी बसवा, ही मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि मित्रांनो, जेव्हापासून जेव्हापासून हा निवडणुकीचा खेळ चालू झाला, जेव्हापासून निवडणुकीची तारीख अनाऊन्स झाली आणि जेव्हापासून form A B form ticket याचा सगळा खेळ चालू झाला, तेव्हापासून आपण न्यूज बघा, पेपर वाचा, सोशल मीडियावरती जाऊन रील बघा, यूट्यूबवरती बघा, व्हिडिओज बघा, आपल्याला नुसतं एकच गोष्ट दिसतीये की सगळ्या पक्षांमध्ये काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना या सगळ्या पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ता नाराज आहे. कोण रडतोय, कोण भाजपच्या आमदाराची गाडी थांबवतोय, कोणतरी शिंदे सेनेच्या आमदाराची गाडी फोडायला चाललंय, कोणतरी स्वतःला गळफास लावून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपल्या सोलापूरमध्ये तर नवीन प्रकार झाला, इकडे मर्डर पर्यंत गोष्ट पोचली तिकिटावर. मित्रांनो, समजून घ्या, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. इकडे स्थानिक कार्यकर्त्यांना, ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत केली, ज्या कार्यकर्त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी काम केलं आणि ज्या कार्यकर्त्यांनी मागच्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये जीवाचं रान केलं पक्षांसाठी, त्यांना तिकीट देऊन, त्यांना उमेदवारी देऊन त्यांना नगरसेवक बनण्याचाही संधी होती. पण इतर पक्षांमध्ये काय झालं, तिकीट कोणाला गेलं? पैसेवाल्याला, प्रास्थापिताला, मटका सटका चालवणाऱ्याला, दारूचा अड्डा चालवणाऱ्याला, गुंडागर्दी करणाऱ्याला किंवा इकडच्या आमदार आणि खासदारांच्या चेले चपाट्यांना. आणि ह्याचंच उलट चित्र तुम्हाला अगदी बरोबर दिसेल, ते वंचित बहुजन आघाडीमध्ये दिसेल. तुम्हाला प्रत्येक पक्षामध्ये लोक नाराज झालेली दिसतील, तुम्हाला प्रत्येक पक्षामध्ये लोक चिडून घरी बसलेली दिसतील किंवा आमदार खासदाराची गाडी फोडायला गेलेली दिसतील. पण वंचित बहुजन आघाडीमध्ये असं झालेलं नाही. वंचित बहुजन आघाडी ह्या निवडणुकीमध्ये एकमेव असा पक्ष आहे महाराष्ट्रामध्ये ज्यांनी तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि आम्ही हे ठरवले की बाहेरनं आमदार येऊ देत, खासदार येऊ देत, आमदाराचा पोरगा येऊ देत, अमित शहाचा पोरगा जय शहा येऊ देत, त्याला तिकीट वंचित मध्ये नाही म्हणजे नाही.
वंचित बहुजन आघाडी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांनी आतापर्यंत पक्षासाठी आंदोलनं केली आहेत, पक्षासाठी कामं केली आहेत, पक्षासाठी संघर्ष केलाय आणि ज्या ज्या लोकांनी इमाने एकबारे वंचित बहुजन आघाडीचे निष्ठेने काम केलंय त्या त्या कार्यकर्त्यांना तिकीट द्यायचं काम हे वंचित बहुजन आघाडीने या निवडणुकीमध्ये केलंय. आणि म्हणून मी इकडच्या प्रस्थापित पक्षांच्या कार्यकर्त्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो की भावांनो, तुम्ही गम-, गंमत समजून घ्या. राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांना मला एक विनंती करायची की मित्रांनो, तुमचा गेम झालाय आज हे समजून घ्या. तुम्ही पक्षासाठी केसेस घेतल्या, तुम्ही पक्षासाठी आंदोलनं केली, तुम्ही पक्षासाठी संघर्ष केला, तुम्ही आमदार खासदार निवडून द्यायला तुमच्या पक्षासाठी मेहनत केली, पण जेव्हा तुमची निवडणूक आली, जेव्हा तुम्हाला तिकीट मिळायची संधी आली, तेव्हा आमदार आणि खासदारांनी पैसे घेऊन तिकीट वाटलेत. आणि दुसरे चित्र तुम्हाला वंचित बहुजन आघाडीमध्ये दिसेल. इकडे पैशावरती तिकीट मिळत नाही, तर इकडे कार्यकर्त्याला संघर्षावरती तिकीट मिळतं. हा वंचित बहुजन आघाडीचा इतिहास आहे. आणि त्याच्याहून पुढे मी जाऊन सांगतो, मागच्या विधानसभेमध्ये छत्तीस उमेदवार हे युवकांना उमेदवारी देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने विधानसभेमध्ये केलं होतं. आणि ह्याच महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्क्यांहून जास्त उमेदवारी ही युवकांना देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने केलंय. आणि त्यातले एक आपल्या सर्वांसमोर उभे पण आहेत. चोवीस वर्षाचे उमेदवार हे वंचित बहुजन आघाडीने उभे करण्याचा प्रयत्न केलाय. आणि मागच्या नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर वंचित बहुजन आघाडीला खूप मोठं यश आलेलं आपल्याला दिसतं. पण त्याच्या मागे पण समजून घ्या, तिथे वरती फोटो लागला, अरुण आबा जाधव, कोलाटी समाज नगरसेवक झाले. कांधारमधनं वैदू समाज, वडार समाज, या समाजाचे ज्यांची इकडचे प्रस्थापित गिनती पण नव्हते करत, अशा समाजांना फक्त तिकीट द्यायचं काम नाही केलं बाळासाहेबांनी, तर त्यांना तिकीट दिलं, त्यांना ताकद दिली, त्यांना बळ दिला, त्यांच्या मागे ही कार्यकर्त्यांची फौज उभी केली आणि त्यांना निवडून देऊन आणून आज एक वैदू समाजाचा, एक कोलाटी समाजाचा, एक वडार समाजाचा जर नगरसेवक निवडून आला असेल तर ते फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या ताकदीमुळे झाले. आणि मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने काम करायचं. सोलापूरमध्ये सुद्धा वडार समाजाला, कैकाडी समाजाला, मायक्रो ओबीसी समाजाला, मुसलमान समाजाला, लिंगायत समाजाला, धनगर समाजाला तिकीट देण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीने केलंय. आणि मी तमाम वंचित बहुजन समाजांना एवढीच विनंती करतो की आज आपल्या बरोबर उभा राहणारा, आपल्या सुखादुखामध्ये उभा राहणारा, तुमच्या अडीअडचणीमध्ये, अन्याय अत्याचारामध्ये उभा राहणारा आणि नुसत्याच कठीण काळामध्ये नाही तर निवडणुकीच्या वेळेमध्ये आपल्याला तिकीट देऊन आपल्या समाजाचे उमेदवार निवडून आणणारा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकच पक्ष आहे आणि त्या पक्षाचं नाव आहे वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून मी तमाम बहुजन समाजाला एवढीच विनंती करतो की आपण आपला पक्ष कोणता आहे ते ओळखा आणि या शामिल व्हा. या पक्षाचे दरवाजे आपल्यासाठी कायमस्वरूपी उभे आहेत. आणि मित्रांनो, हेच बोलत असताना मला सोलापूरकडे यायचं. गेले दहा वर्ष इकडे भाजपवाल्यांनी, काँग्रेसवाल्यांनी ओरडून ओरडून डिंडोरा पिटला की सोलापूर स्मार्ट सिटी केली, सोलापूर स्मार्ट सिटी केली. काय घंटा स्मार्ट सिटी केली या लोकांनी इकडे. आणि मला सर्वात पहिले एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगू देत की पाच बिंडोक लोक एकत्र आली आणि नाव स्मार्ट दिलं तर तो माणूस स्मार्ट होत नाही, ते शहर पण स्मार्ट होत नाही. तुम्हाला एक गार्डन बांधून त्याच्या भोवती पाच खांब बांधून एक कारंजा टाकून थोडं सुशोभीकरण केलं तर त्याला कुठेही स्मार्ट सिटीचा आराखडा मानत नाहीत आणि त्याला स्मार्ट सिटी बोलत नाहीत. तुम्ही I T प्रकल्प आणताय की नाही, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे प्रकल्प आणताय की नाही, I T sector तुमच्या शहरात उभं राहतंय की नाही, तुमच्या शहरात नवीन कंपन्या येत आहेत का, तुमच्या शहरात नवीन प्रकल्प येत आहेत का, तुमच्या शहरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे बिझनेस येत आहेत का, आंतरराष्ट्रीय दर्जाचे फॉरेनचे युनिव्हर्सिटीज किंवा महाराष्ट्रातल्या युनिव्हर्सिटीज तुमच्या शहरात उघडतायत का, याच्यावरनं ठरतं की आपलं शहर स्मार्ट सिटी आहे की नाही. आणि जर आपण हे आराखडे बघितले तर गेल्या दहा वर्षांमध्ये एकही नवीन कंपनी किंवा एकही नवीन फॅक्टरी ही सोलापूरमध्ये चालू झालेली नाही. I T sector चालू करणार म्हटले, पण ज्या ज्या पोरांनी, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आय टीचं शिक्षण सोलापूरमध्ये घेतलं ते स्वतः आता पुणे मुंबईला नोकरी करायला किंवा बँगलोर हैदराबादला नोकरी करायला जातात. एक चांगलं दर्जेदार हॉस्पिटल नाही, एक महाराष्ट्राच्या दर्जाची किंवा भारताच्या दर्जाची मोठी युनिव्हर्सिटी इकडे उभी झालेली नाही. आणि जर आपण हे सगळं करायला कमी पडत असलो तर नाव स्मार्ट सिटी दिलं तरी आपण स्मार्ट सिटी होत नाही, हे मला आपल्या सर्वांना सांगायचं. आणि स्मार्ट सिटी उभारायला जर आपल्याला नवीन प्रकल्प आणायचे असतील, जर आपल्याला नवीन कंपन्या आणायच्या असतील, जर आपल्याला नवीन फॅक्टऱ्या उभ्या करायच्या असतील, I T sector उभा करायचं असेल आणि इकडच्या तरुणांच्या हाताला रोजगार द्यायचा असेल तर आपल्याला हे बघायला लागणार आहे की आपल्याला मूलभूत गरजा हे उभं करायला तरी पुरे का.
आपण I T सेक्टरची बाता करतो, स्मार्ट सिटीच्या बाता करतो, पण आजही सोलापूरची अशी परिस्थिती आहे की प्रत्येक माणसाच्या घराला पाणी हे आठ दिवसानंतर येतं. आणि म्हणून मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथे उभं राहून घोषणा करतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली तर प्रत्येकाच्या घराला नळ आणि त्या नळाला दररोज पाणी देण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी महानगरपालिकेच्या अंतर्गत करणार आहे. दुसऱ्या बाजूला जी आरोग्याची परिस्थिती ढासळली त्या आरोग्याच्या परिस्थितीवरती काम करून सोलापूरमध्ये एक दोनशे पन्नास ते तीनशे हॉस्पि बेडचं एक नवीन सरकारी हॉस्पिटल जिथे मोफत कमी दरामध्ये दर्जाची ट्रीटमेंट आणि उपचार हे इकडच्या तमाम गोरगरीब नागरिकांना मिळतील ह्याचं नियोजन आणि प्रत्येक वॉर्डामध्ये एक आरोग्य केंद्र चालू करण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी नक्कीच करेल. दुसऱ्या बाजूला ज्या मनपाच्या शाळा आहेत, ज्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत, ज्यांची अवस्था खूप वाईट झाली, जिकडे शिक्षक येत नाहीत आणि जिकडे विद्यार्थ्यांना जावंसं वाटत नाही, त्या शाळेंची परिस्थिती सुधारून त्या शाळा प्रायव्हेट शाळेंच्या दर्जाचं बनवण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी करेल. नियमितप्रमाणे मास्टर शिक्षक येऊन शिकवतात की नाही याचा एक आढावा रोजच्या रोज घेऊन सोलापूरमधल्या महानगरपालिकेच्या शाळांमध्ये ज्या दर्जाचं प्रायव्हेट शाळांमध्ये शिक्षण मिळतं त्याच दर्जाचं शिक्षण मोफत इंग्लिशमध्ये देण्याचं काम हे महानगरपालिकेच्या अंतर्गत वंचित बहुजन आघाडी नक्की करेल. आणि आपली जी एम I D C बंद पडलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला आपली जी टेक्स्टाईल इंडस्ट्री, कपड्याची इंडस्ट्री सोलापूरची बंद पडली आहे, ती एम I D C आणि टेक्स्टाईल इंडस्ट्रीचं पुनर्वसन करून ती परत एकदा चालू करून वर्षाला पाच हजार पेक्षा जास्त रोजगार इकडच्या युवकांच्या हाताला द्यायचं काम वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये नक्कीच येऊन करेल. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो मित्रांनो की ह्या निवडणुकीमध्ये सोलापूरच्या विकासासाठी आपल्या सर्वांची परिस्थिती, आपल्या वस्तीची, आपल्या मोहल्ल्याची परिस्थिती ही बदलण्यासाठी आणि सोलापूरचा विकास करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला एक संधी आपण सर्वांनी देऊन बघावी अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि दुसऱ्या बाजूला जाताना मला एक गोष्ट मांडून जायची आहे की आपल्या विरोधात कोण आहे माहिती आहे आपल्या सर्वांना?
भाजप. आर एस एस निवडणूक नाही लढत ना, निवडणूक लढत असते तिकडे पण हरवलं असतं. पण आपल्या समोरात रिंगणात कोण आहे? भाजप. आणि दुसऱ्या बाजूला कोण आहे? काँग्रेस नाही, दुसऱ्या बाजूला पण भाजपच आहे. कारण प्रणिती शिंदे या भाजपसाठी काम करतात, ते आपल्या सर्वांना माहिती आहे. तुम्हाला एक आतली गोष्ट सांगू का? बाहेर जाऊन नाही सांगणार, नक्की स्वतःपर्यंतच ठेवायचं. तर आतली गोष्ट अशी आहे की ह्या निवडणुकीच्याच आधी प्रणिती शिंदे या भाजपमध्ये प्रवेश घेणार होत्या, ऑक्टोबर महिन्यातच घेणार होत्या, बरोबर की नाही? बरोबर, तुमच्यातच ठेवा, बाहेर जाऊन नका सांगू. पण त्यांना फडणवीस साहेबांनी सांगितलं, थांबा, तीन महत्वाच्या निवडणुका येत आहेत, नगरपालिका येते, महानगरपालिका येते आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका येतात, तुम्ही तोपर्यंत काँग्रेसमध्येच थांबा, सेटिंग करून भाजपचे सगळे निव-, उमेदवार निवडून आणा आणि मग प्रणितीताई काँग्रेसमधनं भाजपमध्ये प्रवेश घेतील, अशी प्रणितीताईंची आणि फडणवीसांची डील झालेली आहे. तर म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणतो की आपल्या समोर एका बाजूला भाजप आहे आणि दुसऱ्या बाजूला कोण आहे? भाजपच आहे. कारण प्रणितीताई कोणासाठी काम करतात? भाजपसाठी. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये जर भाजपला पाडायचं असेल तर आपल्याला एकच पर्याय, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आणि ह्यांची नाती खूप आतमधली आहेत भाजपशी. तुम्हाला एक दोन तीन महिन्यापूर्वीचं एक उदाहरण देतो. सुशील कुमार शिंदेची एक नात आहे, नाव माहिती आहे त्यांचा, श्रॉफ काहीतरी, दिया श्रॉफ. त्यांचं लग्न झालं. त्यांच्या लग्नामध्ये चीफ गेस्ट कोण होतं माहितीये का? तीन चीफ गेस्ट होते. सगळ्यात पहिले शरद पवार, दुसरे कोण? अडाणी, आणि तिसरे कोण? फडणवीस. आता तुम्ही मला सांगा की हे भाजप काँग्रेस समोर समोर नाटक करतात, ईव्हीएम वरती लढायचं, रस्त्यावरती लढायचं, पण ह्यांचे बिझनेस एक, ह्यांची लग्न एक, ह्यांची नाते गोते एक,
दुःख निधन झाले बाजूला.
काम कर, ह्यांची नाती गोती एक, ह्यांचे सगळे धंदे एक, आणि ब-, प्रणितीताईंनी प्रवेश घेतला की ह्यांचा पक्ष सुद्धा एक. आणि म्हणून आपल्या सर्वांना म्हणतो की काँग्रेसच्या नादाला नका लागू. तुम्ही काँग्रेसला मत दिलं म्हणजेच भाजपला मत दिल्यासारखं होतं. हे मी अख्ख्या महाराष्ट्राच्या काँग्रेसबद्दल बोलत नाही, हे मी फक्त तुमच्या सोलापूरबद्दल बोलतोय. कारण सोलापूरची जी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, खासदार आहेत, त्या सरळ सरळ भाजपसाठी काम करतात, हे आता अख्ख्या जगाला कळून चुकलेलं आहे. पण दुसऱ्या बाजूला मित्रांनो, मला जाताना एकच गोष्ट सांगायची आपल्याला की आपण सर्वांनी बघितलं असेल, ईव्हीएमचं आंदोलन असो, गायरान जमिनीचं आंदोलन असो, भूमिहीनांचं आंदोलन असो, अडाणीच्या विरुद्ध आंदोलन असो, आपल्या महाबोधी बुद्धी विहार वाचवण्याचं आंदोलन असो, किंवा सोलापूरमध्ये जी शिंदेच्या काळामध्ये मशीद पडली होती त्या मशिदीचं आंदोलन असो, एका पक्षाचे कार्यकर्ते आणि एक पक्ष आपल्या सर्वांसाठी दरवेळेस उभे राहतो, ते म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते. आणि या परिस्थितीमध्ये मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की जी लोक आपल्या सर्वांसाठी धावून येतात, जी लोक आपल्यासाठी लढतात आणि जी लोक नेहमी आपल्यासाठी आंदोलनं करत राहतात आणि आपल्या संघर्षासाठी ते स्वतः संघर्ष करतात, ह्या लोकांना निवडणुकीमध्ये निवडून द्यायची जबाबदारी कोणाची? तुमच्या सर्वांची. कारण मुद्दा सोपा आहे, ही लोक लढली तुमच्यासाठी, या लोकांनी पोलिसांचे फटके खाल्ले, जेलमध्ये गेले तुमच्यासाठी, या लोकांनी कोर्ट केसेस अंगावरती घेतल्या तुमच्यासाठी, आर एस एसच्या विरुद्ध जर कोणी आंदोलन केलं असेल तुमच्यासाठी तर हे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलंय. आणि ह्या परिस्थितीमध्ये जेव्हा लढणारे योद्धा हे निवडणुकीसाठी उभे राहतात तेव्हा ती समाजाची जबाबदारी राहते की कोणत्याही परिस्थितीत जो माणूस आपल्यासाठी लढतोय त्या माणसाला जिंकून द्यावं, कारण तो सत्तेत नसताना तुमच्यासाठी राबत होता, जर सत्तेत गेला तर तुमच्यासाठी तो जीवाचा रान करेल. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या बावीसच्या बावीस उमेदवारांना निवडून देणं आणि गॅस सिलेंडरवरती बटन दाबून वंचितांचा विजय करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.
वंचित.